नमस्कार मित्रांनो, मी dowserprashant आपलं स्वागत करतो भुजलधारावर. मी काल रात्री एक लाईव्ह व्हिडिओ केलेला, त्यामध्ये मी म्हणलं होतं की मला बऱ्याच वेळेस नारळ फसवतो किंवा बॉटल फसवते. बॉटल तर मी जास्त वापरत नाही, परंतु नारळ एक सेंटर पॉईंट काढण्यासाठी माझा नारळ मला उपयोगाला येतो आणि नारळ मी नेहमी वापरतो. फक्त सेंटर पॉईंट फिक्स करत असताना आणि लाईन चेक करत असताना, लाईनमध्ये पाणी आहे का नाही त्याच्यासाठी नाही. तर आपण सेंटर पॉईंट फिक्स करत असताना जसं मी म्हणतो की माझा नारळ स्टेटस उभा राहतो, त्याच्या त्याच्यामुळे मला कळून जातं की ते एक पाण्याची धार आहे का सेंटर पॉईंट आहे, त्यामुळं मला सेंटर पॉईंट कळून जातो. तर मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतोय, इथे एक पाण्याची धार आहे. तर ही धार आता वळून घेतलेलं आहे, एक पंधरा सेकंद थांबलो मी, ह्या धारेने सोडून दिलं, म्हणजे ही धार थोडक्यात ड्राय आहे, ही धार ड्राय आहे. तर आपण तीच धार आपण बॉटलवर बघणार आहे. तर बॉटल पडलेली आहे, बॉटल पडते म्हणजे ड्राय जरी धार असेल तरी बॉटल शंभर टक्के पडते. तर ड्राय धारेवर बॉटल अशी हँडकाढून त्या लाईनची दिशा दाखवते थोडक्यात बॉटल, त्यामुळे ती पडते. आता त्यात पाणी आहे किंवा नाही हे आपल्याला रॉडवर कळलेलं आहे की ती लाईन किंवा कोरडी, परंतु बॉटल तर पडते. आता आपण बॉटलवर कसं ओळखायचं की ती लाईन ड्राय आहे किंवा भरलेली आहे? तर एक असाच प्रयोग करत असताना मला एक गोष्ट लक्षात आली, नारळावर किंवा बॉटलवर प्रयोग करत असताना जसं मी कुठलीही गोष्ट मार्केटमध्ये आणायची आधी थोडाफार प्रयोग करत असतो आणि त्याच्यानंतरच मार्केटमध्ये आणत असतो. याच्यावरही जवळपास पाच सहा महिने मी थोडाफार अभ्यास केलेला आहे, लय म्हणता येत नाही. कदाचित हा प्रयोग माझ्या मानसिकतेनुसार काम करत असेल, परंतु माझं मत आहे की तुम्ही लोकांनी पण वापरून पाहावं, खरंच ते ॲक्च्युअलमध्ये काम करतंय का माझ्या मानसिकतेप्रमाणे करतंय. मला कन्फर्म सांगता येणार नाही, पण तो प्रयोगात एक थोडंफार मला यश आल्यागत वाटते, त्यामुळे मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, हाच प्रयोग सेम बॉटलवर आणि पा नारळावर सुद्धा करता येतो. तर असा प्रयोग आहे. आता ज्यावेळेस आपण पाण्याच्या धारेवर बॉटल घेऊन जातोय, आता माझ्या हाताखाली आहे पाण्याची धार, त्यामुळं बॉटल पडण्याचा प्रयत्न करते, तर बॉटल पडलेली आहे. तर आता एक काम करायचं आहे, आपला दुसरा हात फक्त आबळाकड हात करा किंवा किंवा तो हात डोक्यावर ठेवा, तर अजिबात बॉटल कुठल्याही पद्धतीनं हलणार नाही किंवा पडणार नाही. जसं मी म्हणतो की माझ्यावर ही मानसिकता काम करू शकते, तसं तुमच्यावरही करू शकते, परंतु जर तुम्ही न्यूट्रल होऊन बघितलं तर कदाचित याचा रिझल्ट चांगला मिळण्याचे चान्सेस आहेत. शक्यतो मी न्यूट्रल राहून म्हणजे विचार न करता कुठलाही प्रयोग करण्याचा प्रयत्न करतो, परंतु सांगता येत नाही की माझ्यावरही मानसिकता काम करते किंवा नाही. तर आता तुम्हाला तेच दाखवतो. तिथे एक पाण्याची धार आहे, इथे एक पाण्याची धार आहे आणि माझ्या पायात ही आहे. दाखवतो मी आता तुम्हाला. पडलेली आहे बॉटल, ही दुसरी पाण्याची धार, आता इथे एक पाण्याची धार आहे. तर बरोबर त्या दिशेनं बॉटल पडण्याचा प्रयत्न करत असते. तर ह्या तीन पाण्याच्या धारा आहेत, तिन्हीच्या तिन्ही सध्याच्या कंडिशनला ड्राय आहेत. तर हे तिन्ही ड्राय आहेत, त्यामुळं हां, पण पाण्याच्या धारा होत्या बघा. आता ड्राय असल्यामुळे जर तुम्ही डोक्यावर हात ठेवला तर ही बॉटल अजिबात पडत नाही. किंवा मी जर फक्त आकाशाकडे हात केलाय म्हणजे मी जी जमिनीतून एनर्जी कॅप्चर करतोय ती फक्त मी वरच्या दिशेनं डायव्हर्ट करतोय, तर ती एनर्जी मी वर सोडत आहे हाताच्या माध्यमातून, तर बॉटल अजिबात कुठल्याही पद्धतीने रिस्पॉन्स देत नाही. मी आता हात खाली घेतलाय. सेम पद्धतीने तुम्ही नारळावरही प्रयोग करू शकता. आता तुम्हाला दाखवतो मी की तिन्ही धारा कशा आहेत आणि का ड्राय आहे ते सांगतोय. आता ही पहिली धार सरळ झाला, दुसरी धार सरळ झाला, तिसरी धार सरळ झाला. तर मित्रांनो, हा एक बॉटल आणि सेम तुम्ही नारळावरही प्रयोग करू शकता. आणि याच्यात जर तुम्हाला जर योग्य वाटत असेल तर नक्की या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लिहा की सांगितलेला प्रयोग योग्य आहे का अयोग्य आहे, किंवा चुकतोय किंवा माझ्या मानसिकतेप्रमाणे काम करतोय. कदाचित माझी मानसिकता यामध्ये काम करू शकत असेल, परंतु मला वाटते की मला ज्यावेळेस मी हात डोक्यावर ठेवतो किंवा हात आकाशाकडे करतो त्यावेळेस मात्र बॉटल मला पडायचा प्रयत्न करते असं जाणवत नाही. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तसंच माझं भुजलधारा आणि बोरवेल एस या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर मित्रांनो मी मार्केटमध्ये आणलेला सी पी व्ही सी पाईपचा रॉड तुमच्याबद्दल कसा रिस्पॉन्स देत आहे ते पण नक्की या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जा. धन्यवाद.